हॅलो, आज एक नवीन रेसिपी ट्राय केलेली आहे. अजूनही थंडीचे दिवस सुरू आहेत आणि यामध्ये खूप सुंदर सुंदर भाज्या मार्केटमध्ये मिळतात, त्यामुळे थंडीच्या दिवसातली स्पेशल डिश तर झालीच पाहिजे. आज बनवलेली आहे sarson ka saag makke di roti. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे ही सरसोची भाजी घेतलेली आहे. ती सगळ्या पालेभाज्या महत्त्वाच्या म्हणजे खूप पाण्यामधून 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्याव्या लागतात. ही सरसोची भाजी आहे. याचा पानही मुळ्याचा पाना जसा दिसतो त्याप्रमाणे दिसतात. चिरत असताना ह्याचे देठसुद्धा घेतले जातात. त्यामुळे तर मी सरसोची भाजी पूर्णपणे धुवून स्वच्छ घेतलेली आहे आणि अशी देठ पण त्याच्या देठासकट चिरून घेत आहे. याबरोबर दुसरी भाजी घ्यावी लागते ती म्हणजे बथुआ. ही भाजी करत असताना आपल्या आवडीच्या कोणत्याही पालेभाज्या यामध्ये घातल्या तर चालतात, पण मेन म्हणजे आहे की सरसो आणि बथुआ, कारण सरसोचा फ्लेवर खूप स्ट्रॉंग असतो, त्याला बॅलन्स करण्यासाठी ही बथुआची पानं पण घातली जातात. इथे मी बथुआ चिरून घेते. त्याचबरोबर मी इथे थोडा पालकची पानं घेतलेली आहेत. पालकचं देठ नाही घेतलेले आहेत, पालकची थोडी पानं घेतलेली आहेत. सरसो जेवढी घेतली त्याच्या 1/3 आपण बथुआ घेतो आणि सरसोची पानं जेवढी होतील त्याच्या अर्धी जवळजवळ मी पालक घेतलेला आहे. पालकसुद्धा छान धुवून आता चिरून घेते. पालकमुळे काय होतं, ह्या सागला छान टेक्स्चर येतं. मेथी यामध्ये ऑप्शनल आहे, बथुआ घालत असेल तर मेथी घालायची गरज नाही, पण माझ्याकडे थोडीशी होती म्हणून मी अगदी एक पाऊण वाटी मेथीची पानं घातलेली आहेत बारीक चिरून. ह्या सगळ्या भाज्या आता छान चिरून झालेल्या आहेत. याला आता शिजवून घ्यायचं आहे. ट्रेडिशनली याला एका भांड्यामध्ये ओपन शिजवलं जातं, शिटी वगैरे काढली जात नाही अशी कुकरमध्ये, पण तेवढा वेळ आणि पेशन्स दोन्ही माझ्याकडे नाही आहेत, त्यामुळे मी आता ही कुकरमध्ये बनवते. कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. खूप जास्त पाणी घालायची गरज नाही, कारण पालेभाजी शिजल्यानंतर त्याला पुन्हा पाणी सुटणार आहे. ह्या सगळ्या भाज्या चिरलेल्या त्यामध्ये घातल्या. त्याचबरोबर थोडंसं एक चमचाभर आलं चिरून बारीक घातलेलं आहे. लसूण मिरचीचा ठेचा घातलेला आहे. मिरची 2 ते 3 मिरच्या वापरलेल्या आहेत. त्याचबरोबर अगदी थोडंसं मीठ वापरलेलं आहे, कारण पालेभाज्या शिजून नंतर त्याची क्वांटिटी कमी होते, त्यामुळे सुरुवातीला मी अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. हे सगळं एकदा छान मिक्स करून घेतलेलं आहे. काही जण यामध्ये शिजताना कांदासुद्धा घालतात, पण मी ते कांदा वापरलेला नाही आहे. हे सगळं छान मिक्स करून घेतलं आणि कुकरच्या आता 4 शिट्या येऊ देणार आहे. 4 शिट्या यासाठी कारण की त्याची छान स्मूथ पेस्ट झाली पाहिजे, मी मिक्सरला वगैरे वाटणार नाही आहे, म्हणून मी 4 शिट्या काढून घेतलेल्या आहेत. भाजी तर शिजते तोपर्यंत इथे मी आता रोटीची बनवण्याची तयारी करते. त्यासाठी मी 1.5 कप पाणी घेतलं होतं कढईमध्ये आणि त्यामध्ये 2 कप मक्याचा आटा घातलेला आहे. मक्याची रोटी थोडंसं ट्रिकी काम असतं, कारण की त्याला क्रॅक जाऊ शकतात, म्हणून मी त्याची उकड बनवून घेतलेली आहे. उकड बनवत असताना त्यामध्ये 1.5 कप पाणी, 2 कप मक्याचा आटा, 1 चमचा तूप याची छान उकड बनवून घेतली आणि त्या उकडला 5 मिनिटं वाफ आली की आपण ह्याचा असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ जेवढं छान मळेल त्याचा रोटी तेवढी छान होते, म्हणजे त्याला क्रॅक जात नाही. व्हिडिओमध्ये बघू शकता, असा गोळा जर आपण हातावर प्रेस केला की त्याला क्रॅक जात नाही आहेत, म्हणजे आपली रोटी बनवताना पण त्याला क्रॅक जाणार नाहीत. तर आता इथे पूर्ण तयार झालेलं आहे पीठ. त्यातला एक छोटासा गोळा घेतला त्याचबरोबर हा गोळा थोडासा सुक्या पिठामध्ये घोळवून घेतला, म्हणजे हाताला चिकटणार नाही. सुरुवातीला हाताने थोडंसं प्रेस करून घेतलं आणि नॉर्मल आपण जशी पोळी लाटतो त्याप्रमाणे हलक्याच हाताने लाटून घेतलेलं आहे. ही खूप जास्त मोठी बनवता येत नाहीत.
ही खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड अशी ठेवलेली नाही आहे, मध्यम आकारात लाटून घेतलेली आहे. आता तव्यावर छान भाजून घ्यायची आहे. आता एका बाजूने थोडीशी हलकीच गरम झाल्यानं ही उलटवून घ्यायची आहे. आपल्या आवडीप्रमाणे ह्याला तूप किंवा तेलाने शेकून घ्यायचं आहे. मी इथे थोडंसं तूप वापरलेलं आहे भाजताना. आता ही छान तुपावर भाजून घेणार आहे. दुसऱ्या साईडने पण छान तूप लावून घेतलेलं आहे. ही तुम्ही डायरेक्ट फ्लेमवर सुद्धा फुलवू शकता, जसं आपण फुलका फुलवतो, पण मी इथे अशी तव्यावरच प्रेस करत करत शेकून घेतलेली आहे. म्हणजे उकड काढल्यामुळे ती थोडीशी मऊ पण आहे आणि त्याला लेअर पण सुटलेला आहे आणि त्याचबरोबर खुसखुशीत पण भाजलेली आहे. याचप्रमाणे मी राहिलेल्या रोटीसुद्धा बनवून घेणार आहे. त्याआधी इथे कुकरची वाफ गेलेली आहे. आता भाजीसुद्धा आतमध्ये छान शिजलेली आहे. ही हवं असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून त्याची स्मूथ पेस्ट करू शकता, जसं रेस्टॉरंटमध्ये केलेली असते, पण मी इथे रवीनेच घोटून घेणार आहे. आता हे मिळून येण्यासाठी यामध्ये मक्याचा आटा वापरावा लागतो, पण तो एकदम न वापरता सुरुवातीला 1 चमचा वापरला, पुन्हा सगळं रवीने घोटून एकत्र केलं, त्यानंतर पुन्हा 1 चमचा घातला, असे 2 चमचे मक्याचा आटा वापरला. हे सगळं पुन्हा एकदा छान घोटून एकजीव करून घ्यायचं आहे. जसं आपण अळूचं फतफत करताना त्यामध्ये बेसन वापरतो घोटून घेऊन मिळून येण्यासाठी, त्याचप्रमाणे यामध्ये मक्याचा आटा वापरला जातो. आता इथे भाजी छान एकत्र मिळून आलेली आहे. आता ह्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी भांड्यामध्ये 2 चमचे तूप गरम केलं, 1 चमचा बारीक चिरलेला लसूण छान परतून घेणार आहे तुपामध्ये. लसूण थोडासा परतून झाला की त्यामध्ये 4 सुक्या मिरच्या घातल्या. आपल्या आवडीच्या तिखटाप्रमाणे आपण वापरायच्या आहेत. मी सुरुवातीला हिरवी मिरची घातली आहे, त्यामुळे 4 सुक्या मिरच्या घातल्या. त्याचबरोबर एक बारीक चिरलेला कांदा घातला, कांदासुद्धा परतून घेणार आहे. आता यामध्ये मी इतर जास्त तिखट वगैरे घालणार नाही, कारण की एवढं तिखट आमच्याकडे खाल्लं जात नाही. त्यामुळे इथे आता फक्त मी पाव चमचा हळद घातलेली आहे, फक्त किंचित रंग येण्यासाठी. तिखट हवं असेल तर तुम्ही या स्टेजला घालू शकता. त्यानंतर शिजवलेली भाजी घातली. भाजीसुद्धा जर थोड्या भाजीला तुम्हाला सुरुवातीला करायचं असेल तर तो बेस तुम्ही तसाच ठेवायचा आणि जेव्हा सर्व करतात तेव्हा जेवढी भाजी हवी तेवढ्या भाजीला आपण तडका द्यायचा असतो. त्यामुळे आता मी त्यातली थोड्याच भाजीला तडका दिलेला आहे. यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलं. आता हे पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहे आणि हे छान याला उकळी येऊ द्यायची आहे जराशी. टेक्स्चर हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करू शकता. त्यानंतर यामध्ये 1 चमचा गरम मसाला घातला. हे सगळं छान मिक्स करून घेतलं. पुन्हा एक 4-5 मिनिटं शिजू दिलं आणि इथे सरसों का साग रेडी आहे. आता सर्व करत असताना त्याला वरून पुन्हा एकदा तुपात तळलेल्या लसणीचा तडका दिला, त्याचबरोबर छान लोण्याचा गोळा आणि अशा प्रकारे सरसों का साग मक्के दी रोटी तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा ही डिश नक्की करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.